1984 सालच्या शेतकरी लढ्यातील हुतात्म्यांना मान्यवरांच्या हस्ते आदरांजली. दास्तान व नवघर येथील गोळीबारातील शेतकरी हुतात्म्यांना मंगळवार दिनांक 16 रोजी जासई स्मारकात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार व पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी स्थानिक भूमिपुत्रांचे योग्य पुनर्वसन आणि रोजगाराचे प्रश्न मार्गी लागणे हीच आंदोलनातील शेतकरी हुतात्मे आणि शेतकऱ्यांचे नेते माजी खासदार दिबा पाटील यांना खरी आदरांजली असेल, असे मत व्यक्त करण्यात आले. यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र काम करण्याचेही आवाहन करण्यात आले. 16 व 17 जानेवारी 1984 या दिवशी उरणमध्ये शासनाच्या नवी मुंबईकरता करण्यात येत असलेल्या भूसंपादनाला सिडकोबाधित शेतकऱ्यांनी दिबांच्या नेतृत्वाखाली विरोध दर्शवला होता. यावेळी पोलीस यंत्रणेने सदर शेतकऱ्यांवर लाठीमार, गोळीबार केला होता. या शेतकरी लढ्याचा 40वा हुतात्मा दिन मंगळवार दिनांक 16 रोजी साजरा करण्यात आला. यावेळी पनवेल येथील महात्मा फुले महाविद्यालयातील NCCच्या विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. 1984च्या देशात गाजलेल्या या शेतकरी आंदोलनात 16 जानेवारीला दास्तान फाटा येथे झालेल्या गोळीबारात नामदेव शंकर घरत चिरले व रघुनाथ अर्जुन ठाकूर धुतुम या दोन शेतकऱ्यांना वीरमरण आले, तर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 17 जानेवारीला नवघर फाट्यावर जमलेल्या शेतकऱ्यांवरही गोळीबार झाला होता. या गोळीबारात कमलाकर कृष्णा तांडेल तसेच महादेव हिरा पाटील व केशव महादेव पाटील पागोटे या पितापुत्राने हौतात्म्य पत्करले होते. अशा गौरव व शौर्यशाली शेतकरी लढ्यातील हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी धुतुम, चिर्ले व जासई येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार जयंत पाटील, आमदार महेश बालदी, आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार मनोहर शेठ भोईर, माजी आमदार बाळाराम पाटील, कामगार नेते महेंद्र घरत, भूषण पाटील, जे. एम. म्हात्रे, दिनेश पाटील, रवींद्र पाटील, महादेव घरत, धुतुम सरपंच सुचिता प्रेमनाथ ठाकूर, जासई सरपंच संतोष घरत, प्रेमनाथ ठाकूर, जितेंद्र घरत, प्रकाश ठाकूर, नरेश घरत तसेच दिबांचे पुत्र अतुल पाटील आदींसह इतर मान्यवरांनी हुतात्म्यांना अभिवादन केले. महामुंबईसह अनंत नारंगीकर, जासई, उरण.